Paral And Prabhadevi परिसरामध्ये पूर्व पश्चिमेस जोडणारा एल्फिन्स्टन ब्रिज आज मध्यरात्रीपासून वाहतुकीसाठी बंद केला जाणार आहे. हा पूल मुंबई महानगर विकास प्राधिकरण विभागामार्फत तोडून नवीन एल्फिन्स्टन उड्डाणपूल आणि शिवडी वरळी एलिव्हेटेड कनेक्टर उड्डाणपूल बांधण्यात येणार आहे. त्यामुळे सुरक्षिततेसाठी ही वाहतूक तात्पुरती बंद करण्यात आलेली असून वाहतूक इतर मार्गाने वळवण्यात आलेली आहे. तर वाहतुकीमध्ये काय बदल करण्यात आलेले आहेत पाहूयात. दादर पूर्व ते दादर पश्चिम टिळक ब्रिजवरून वाहतूक सुरू राहील. परळ पूर्व ते Prabhadevi लोअर परळ करी रोड ब्रिज देखील वापरता येऊ शकतो. परळ भायखळा पूर्व ते प्रभादेवी वरळी सीलिंक चिंचपोकळी ब्रिजचाही वापर करू शकता. दादर पश्चिम ते दादर पूर्व टिळक ब्रिज देखील वापरता येऊ शकतोय. प्रभादेवी लोअर परळ ते Parel K E M Tata hospital Curry road ब्रिजचा देखील वापर केला जाऊ शकतो. तर दुपारी तीन ते रात्री अकरा दरम्यान तुम्ही या ब्रिजचा वापर करू शकता. तर सीलिंक वरळी प्रभादेवी ते परळ दरम्यानचा ब्रिजचा देखील वापर केला जाऊ शकतो. तर इथला आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांनी, पाहूयात.
परळ प्रभादेवीला जोडणारा महत्त्वाचा एल्फिन्स्टन पूल आज रात्री बारा वाजल्यापासून वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद होणार आहे. एल्फिन्स्टन पूल पाडून या ठिकाणी नवीन उड्डाण पूल बांधण्यात येणार आहे. खरं तर नागरिकांच्या तीव्र विरोधामुळे गेल्या अनेक दिवसांपासून या पुलाचं पाडकाम खरं तर लांबणीवरती पडत होतं, कारण की या भागामध्ये राहणाऱ्या रहिवाशांची अशी मागणी होती की जोपर्यंत आमच्या पुनर्विकास पुनर्वसनाचा जो मार्ग आहे तो मोकळा होत नाही, जोपर्यंत आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही पूल बंद होऊ देणार नाही, अशी त्यांची भूमिका होती. खरं तर जेव्हा या पाडकामाला, या पुलाच्या पाडकामाला सुरुवात होईल त्यापैकी एकोणीस इमारती ज्या आहेत त्या बाधित होणार होत्या. मात्र आता एम एम आर डी एने या पुलाचा मार्ग काहीसा बदलल्यामुळे फक्त दोनच इमारती ज्या आहेत त्या बाधित होणार आहे आणि त्यांच्या पुनर्वसनाचा जो मार्ग होता तो कुठेतरी सरकारने स्वीकारलेला आहे आणि त्यांचं जे पुनर्वसन याच भागामध्ये करणार असल्याची माहिती शासनाने दिलेली आहे. त्यामुळे आज रात्रीपासून हा जो पूल आहे तो वाहतुकीसाठी बंद होईल. मात्र काही रहिवाशांशी बोलल्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की अजूनही आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण झालेल्या नाहीत. जरी शासनाचं असं म्हणणं असेल की या एल्फिन्स्टन पुलामुळे फक्त दोनच इमारती बाधित होणार आहे, मात्र जरी असं असलं तरी जेव्हा पाडकामाला सुरुवात होईल तेव्हा एकोणीस इमारती या बाधित होणार आहे. त्यामुळे आमचा सुद्धा पुनर्वसनाचा जो मुद्दा आहे तो ऐरणीवरती आलेला आहे आणि त्यामुळे आम्ही आज देखील या
Zee चोवीस तास.